नमस्कार, मी सौ तितिक्षा जितेंद्र शेलार.
नमस्कार, मी जितेंद्र शेलार.
आम्ही गेल्या चार महिन्यापासून डॉक्टर स्मिता देशमुख या मॅडमकडे थायरॉईड आणि इनफर्टिलिटीसाठी उपचार घेत आहोत आणि त्याचा इत- अत्यंत आम्हा दोघांनाही अत्यंत उपयोग झालेला आहे की माझं थायरॉईडची लेवल अतिशय नॉर्मल झाली आहे विदाऊट गोळ्या औषधांनी आणि माझ्या पा तळपायाला प्रचंड भेगा होत्या, आता एकही भेग नाही आहे. त्या औषधांनी आम्हाला प्र खूप फायदा झाला आहे. त्याचबरोबर इनफर्टिलिटीसाठी त्यांनी आमच्या पंचकर्म उपचार केलेले आहेत. त्यामध्ये वमन, विरेचन या क्रिया त्यांनी केलेल्या आहेत आणि त्याचबरोबर त्यांनी गायडन्स आणि काउन्सिलिंगच्या माध्यमातून आमच्या मनातील विविध शंकांचे देखील निरसन केलेले आहे. त्यांच्याकडचा जो संपूर्ण स्टाफ आहे विश्वगंध आयुर्वेदिक सेंटरमधला आणि डॉक्टर देशमुख मॅडम असतील, डॉक्टर सर असतील, त्या दोघांचं अनमोल मार्गदर्शनाने आमच्यातील ज्या काही व्याधी आहेत त्या नक्कीच कमी झालेल्या आहेत आणि भविष्यात देखील त्यांची आम्हाला अशीच आमच्या उपचारामध्ये अत्यंत अनमोल अशी मदत होत आहे. त्याबद्दल मी सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.